मी काय म्हणत होतो की आपल्याला आपल्या वावरात मी पराठीची लागवण करायची आहे, सोयाबीनची लागवण करायची आहे, तर बाया पाहिजे होत्या.
पराठीची सोयाबीनची लागवण करायलाच पाहिजे ना बाया.
मग काय आता भुईमुग लावासाठी बाया पाहून राहिलो मी.
भुईमुग तर नाही लावा लागत आता, ते मला समजते.
मग काय मी लग्न करून राहिलो त्याच्यासोबत, तुला बाया पाहायला सांगून राहिलो.
एकच तर प्रश्न तुम्हाला भारी पडून राहिली, तर आता दुसरी कुठे करणार तुम्ही?
का परमिशन दिलं दुसरी करायला काय हरकत आहे बा?
जा ना मग तुम्ही, मला काय जा म्हणून राहिले पाहिले बाया.
अहो बाया तोंडे खेंबाळे, आपल्या वावरात बाया पाहा लागन तर तुलेच पाहा लागन ना, मला थोडी पाहा लागणार आहे. पाहिजो ते मागच्यासारख्या चेंड बेंड नको आणजो, चांगल्या बाया आणजो जरा कामाच्या, नाही तर घेऊन येशील लेकरं पाकरं काम नाही करत. ते एक पोरगं मागं आलं उभ्यानं लावाले, सरकी टाकी उभ्यानं आणि पायानं माटी लोटे, अशी नको आणजो.
पायानं लोटो माती का हातानं लोटो का तोंडानं लोटो, आपली सरकी निघाली म्हणजे जाय तिकडे, टाइम भागून घ्यायला लागते काम करून.
होय तू ये म्हणणं एक खरं खरं आहे, आपण विचार करणं चांगलं नाही, नाही तर मजूर नाही याचं हुसूरचं आपल्या इकडे. जाय मग जसं सापडते तसं मजूर आण, लहान आण मोठं आण, चेंडे बेंडे आण, काही आण, पण आण, आपली सरकी लागवण झाली पाहिजे.
तिथे लावगण होऊन जाय, पण पाणी पाणी चाललं पाहिजे ना, नाही तर बस लावगण करून आपण डुबा.
मी पाऊस पाण्याचा अंदाज पाहूनच लावत आहे, मी बयाड कास्तकार थोडी आहे, मला चतुर कास्तकार म्हणते ना.
ठीक आहे मग जातो मी बायाच्या घराकडे, पाहतो बाया.
मी हवामानाचा अंदाज पाहिला, या एक दोन दिवसात पाऊस येते.
ठीक आहे ना मग करा लावगण करा.
लागवण करायच्या आधी देवाच्या मंदिरात मी जरासं नेऊन ठेवतो, जरासं जे जे आपण लागवण करतो ते ते.
देवाच्या मंदिरात तर नेऊन ठेवतोस, पण घरी पीक आल्यावर देवाला द्यायचं विसरू नका, नाही तर काही काही लोक असे आहे पेराच्या बाबतीत देवाच्या मंदिरात नेऊन ठेवते आणि घरी पीक आल्यावर त्याला आठवणच नाही राहत आपल्याला पीक किती आलं बा, देवाला किती द्यायला लागते. ए पोरी भोंगे, तुझी माय कुठं आहे?
काऊन आजी माई आई कामाला गेली?
कामाचा टाइम होऊन गेला, अजून आल्या नाही.
अहो आजी माई आई दोन चार वावरात मी फिरते ना, दोन चार इकडे मजूर आहे म्हणून सर्वांना सुट्टी द्यायला लागते ना, बस येईनच आता.
अहो मा- शांताबाई आल्या घरी. कशा का आल्या शांताबाई आपल्या इथं?
लता बाई आम्हाला बाया पाहिजे होत्या म्हणून आली माय तुमच्या इकडे मी.
हो का, मला वाटलं कशा आले बापा तुम्ही. बापा बाया लावणीसाठी पाहिजे होत्या तुम्हाला आहे ना? आता रोज लई मागाय लावणचा.
काय रोज आहे सांगा ना बापा, जे गावात देईन तेच आम्ही बी देऊ.
हे पहा शांताबाई, आता काळी कचरा रोज आहे दोनशे रुपये, लावण जरा तीनशे रुपये.
माय तीनशे रुपये रोज, एवढा परवडन का आम्हाला कष्टकार लोकायले?
बापा लावण करताना किती कंबर दुखते व. हा शांताबाई, बायाचं बायाला माहित राहते, मांड्या दुखते, हातपाय दुखते, कंबर सारखी होत नाही बापा, दिवसभर लावत राहा लागते.
ठीक आहे ठीक आहे, मा इकडे दहा बाया पाठवून देतो. हा तू जे रोज गावात चुकन तेच मी तुला देईन.
हो शांताबाई थांबा बरं, आता बायाचा विचार घ्यायला लागेल ना म्हणले. काही सकाळ पटला तिकडे गेलत्या, काही स्म- त्या दुसऱ्या माणसाकडे गेलत्या, त्याचं किती राहिलं काय राहिलं विचार लागत नाही. भेटलं मजूर तर देतो बाप्पा. आता कारण की लेकरं आहे संग, काही बाया लेकरं पाहा लागत नाही तुमच्या इकडे पटवाले.
नक्की सांग बरं बाई, नक्की सांग, नाही तर मी राहीन भरोशावर.
पाहिजा शांताबाई, मजूर का नाही कोण कोण करते. हो इकून येते म्हणते ट्रॅक्टर न तिकून आणते पैदल, लोक कटायते आणि तुम्ही कामही लई करून घेता म्हणता वावरात नी, मजूर तुमच्याकडे यायला कटायते बाप्पा. आणि रोज काट साट काट साट करता तुम्ही, अशा मजूर येणार नाही तुमच्या इकडं. आता माय बी तुंगा मजूर भरोसा आहे बाप्पा आता.
हो तुम्हाला इकडून ट्रॅक्टरनंच नेतो, तिकडून वापसही आणतो ट्रॅक्टरनं. गेल्या वर्षी सारखं नाही करत, माझे दारू पिदाळ्या आहे ना ड्रायव्हर, म्हणून मी तुझ्या भरोशावर राहतो. मग उद्या सरकी लावाले या.
हो शांताबाई, बायाचा विचार करतो आणि सांगतो बरं. फोन नंबर द्या ना तुमचा असेल तर तुम्हाला फोन करतोच मग मी. हा.
हो हो फोन नंबर मला काही पाठ नाही राहत माय, मी पाठवून देतो फोन नंबर गळ्यापाशी.
काय झालं, भेटले का मग मजूर?
मजूर तर भेटलं बापा, पण रोज म्हणे तीनशे रुपये रोज आहे म्हणे. आणि ते गेल्या वर्षी सारखं नका करू, इकडून ट्रॅक्टरनं नेता आणि तिकडून पैदल पाठवता मजुराले.
माय बीन मजुरी लय हुशार झाला आता. आपण इकडून ट्रॅक्टर नेतो ते जाताना टाईम खराब नाही झाला पाहिजे आपला म्हणून, पण तिकडूनही त्याला आता ट्रॅक्टरनंच पाठवत जा लागेल. नाही केलं असं तर मजूर यायचं नाही, जीव काढून. तीनशे रुपये रोज म्हणते नाही. बरं ठीक आहे, पण रोज जाय ना काही बी, पण आपलं वेळेवर लावगण दोन दिवस आधी जरी झाली तरी पेरणीतले फरक पडते, पिकात फरक पडते, रोजाकडे नसते पाहत.
माय म्हणणं तसंच होतं, चोटीवर पेरणी चोटीवर सर्व आहे का नाही, मग मजूर भेटत नाही. तीनशे रुपये कबूल करा आणि देऊन टाका, आपल्या टायमावर लागून होते.
ठीक आहे ठीक आहे, त्या म्हणण्याच्या पलीकडे थोडी गेलो मी. ठीक आहे बा, मावारात शाळा भरवली काय ना, सरकी लावायला आली का शाळा शिकायला आली हे? बस कोणी पायानं लाव लोटते, कोणी हातानं, कोणी बसून लावते, आणि तीनशे रुपये रोज म्हणते. कसं करावं बापा, डोकं घ्यायचीच पाहिजे आहे. तर भोकणी आली वाटते बा गेल्या वर्षी, गेल्या वर्षीची फुली राहते एका इकडे आणि बी टाकते दुसऱ्या इकडे. भोकण्या भाकण्या पाठवल्या वाटते बा मावारात. काय करून राहिली शकुंतला बाई तिथं, काय झांबलून राहिली?
बी पडली का दादा जमिनीत, दिसून नाही राहिली.
किती किती बिया टाकल्या रे बापा, किती किती नाही तो.
हो हो मी त्याला सांगितलं बा चारशे रुपयाची उलीची पुडी आहे, एक एकच बी टाका.
आणि शाळेचे लेकरं काय आणले? शाळा भरवतं का बा आपल्या वावरात?
ह्याच लेकराले लावगण उरकते, हेच लावते पटपट, नाही तर हे पाणी एवढी मोठी बाई फदळ्यासारखी बसली आणि बसून लावते.
का रे बा झाबरू, हे कसं लावणं होते? उभ्यानं बी टाकतं पायानं झाकतं, उभ्यानं बी टाकतं पायानं झाकतं, तुझी कंबर का लय दुखते का?
हे वा कणकण कणकण करू नका, आम्हाला जसं लावता येते तसं लावतो. तुमचं बी नाही निघालं तर मग म्हणजे हो, नाही तर मग घराकडे चाललो जाईन आम्ही, आमच्याला काही घेणं देणं नाही मग.
लावा बा लावा, कसे लावा, तुमचे दिवसच आहे आज मजुराचे. माय नाही निघालं म्हणजे मग काय सांगितलं तुम्हाला बरसात निघून गेल्यावर?
लावू द्या ना लावू द्या ना माहिती आले कायले कणकण करून राहिले, अशा नसतं मग मजूर नाहीत आपल्या इकडे. जास्त कणकण करत असेल तर चाल एकाच जागी आपण गोचका टाकू, या बुड्याला काय माहीत पडते. हो माझा विचार तसाच आहे, म्हणून थैली झाली थैली झाली थैली झाली बोंबलू.
आधी आधी झाला असं ना टाईम आमच्या घरी जायचा.
येता पासल्या पायरीन म्हणता टाइम झाला का? लावा ना, पाच दहा मिनिट जास्त घेतलं तर काय फरक पडून राहिला? मग उद्या येणार नाही आम्ही, असं करसान तर दहा मिनिट आणि द्या सुट्टी, ट्रॅक्टरात बसायला दहा मिनिट लागते. अहो बिचारे ड्रायव्हर याचा आहे ना, तोपर्यंत घ्या ना, मग ट्रॅक्टरात बसून बसत चाललं जाऊ आपण घरी.
ड्रायव्हर याचा आहे ड्रायव्हर याचा आहे करून घ्या आमच्याकडून एखादा घंटा काम जास्त करून. माय आज यायनं दोन एकर नाही लावलं आणि तीनशे रुपये रोज म्हणते, काय करावं? नाही का शेतकऱ्याला आत्महत्या करायची पाहिजे.
बी झालं ना बापा, बी थोडंसं राहिलं राहिलं बस, आता थोडा वेळ बी पुरते. झालं बीबी, असं कसं झालं? एवढं पावाचं पाकिट तर पुरे वावराला पुरायला पाहिजे.
हम्म, मग आम्ही खाल्ले ना बी, शेंगदाणे नाही ते. आणि ते वाटते माका पाहिले कांदे हे मजूर. तुम्ही तर म्हणे हे सर्व बी म्हणे पुरते म्हणे, हे काऊन कमी पडलं?
चला चला पाच वाजले, झाली सुट्टी, चला.
पाच वाजले तर लगे झाली सुट्टी. थोडंसं हातभर जास्त घेतलं कास्तकाराचं तर काय बिघडते?
पाय रे बा, यायले वाटते आपण रात्रभर लावत राहू याच वावरात, म्हणजे यायच्या मनाला समाधानी होते. होणार राजा यायले किती काही काम केलं तर नावच नाही.
हे पहा, असे जर कसा तर आम्ही उद्या येणार नाही मग.
हो रे बा, आपण पहिलेच म्हणलं होतं हे बुडं कणकण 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 करते, याच्या वावरात मी जात नाही. कणकण कणकण काय केलं हो माय, आता आलं बुडं मायवालं. आतापर्यंत मीच होते तुमच्या मागे, तुम्हाला काही म्हणलं? कोणी बसून लावते, कोणी झोपून लावते, कोणी उभ्यानं लावते, आम्ही काय म्हणलं? लावा ना बापा, या ना, आमचं लावगण करून द्या ना एवढी.
लावगण करतो आम्ही, पण आमच्या मागं कणकण नाही लावायची रे बा. मी उभ्यानं लावतो, माझी कंबर दुखते. तुमची सरकी नाही निघाली तर मग म्हणजे मला काही नाही म्हणत, काही नाही म्हणत, कणकण करतच असते. कास्तकार होय, कास्तकाराचं मनाचं कामच असते, अशानं काम होत असते का? ते मजूर आपण मजूर आणि ते कास्तकार, एकामेकाला काम पडतेच, ऐका लागते थोडंसं.
मालक मालक ट्रॅक्टर आणलं तिकडे धुऱ्यावर उभं केलं.
पाहिजे बा, दारू गिरू पिऊन नाही आला ना? दारू पिऊन येतो तू संध्याकाळच्या पायरी.
हो मालक पाहिजा नाही तर बस हे दारू पियन आमचं काम काढून. राजा बेवडे बावडे ड्रायव्हर कायलेच ठेवते. कोणाला म्हणता बेवडे? मी काय रोज दारू पितो का? थोडीशीच घेतो, थोडी थोडी सर्व ड्रायव्हर लोक घेते. सर्व ड्रायव्हर गु बी खायन तर तू बी गु खात जाय, सर्व खाते ना तू बी खात जाय. ए बयार तोंड्या काही म्हणू नको. ते बयार तोंड्या आहे तू, तुला सुद्धा तोंडाचा आहे.
अरे बाबा, बोलण्या बोलण्या तशी टाइम गमावता का? पाच वाजले पाच वाजले जरासं घ्या म्हणलं तर घेतलं नाही. आता इथं बोलण्या बोलण्या टाइमपास करून राहिले. चला ना बायाला ना तिकडे.
आमची काय गलती आहे? तुमचा ड्रायव्हर असतं नाईन्टी पिऊ नाही, मूत प्या लागत होतं नाईन्टीपेक्षा. हे पाहू जोपर्यंत मजुराला नेणं आणणं करा लागते दारू खन्नक नाही प्यायची. हो नंतर तू दिवसभर झोपून राह ना, मालकाचं काही काम करू नको ना, आम्हाला काही घेणं देणं नाही, पण आम्हाला सुखरूप घरी नेत जा आणि घरून आणत जाय. असं तुम्हाला तुले हातपाय जोडून आम्ही विनंती करतो. लोक तर हातच जोडते, आम्ही पाय बी जोडतो तुले, पिऊ नको. चला घरी लवकर, पाच वाजून राहिले, सहा वाजून राहिले इथंच बोलण्या बोलण्या. एक आपल्याला रोज दिन का बोलण्याचा. मित्र हो, या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आम्ही व्हिडिओ अपलोड केला सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
मित्र हो, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करत जा, असेच आमचे धमाल कॉमेडीवाले व्हिडिओ पाहण्यासाठी.